श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय ओम श्री लक्ष्मी लक्ष्मीदेवे नमहा ध्यानी घ्यावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं चंद्रिका ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं फार गर्विष्ट होती मागच्या जन्मी होती ती एका वैश्याची बायको नवऱ्याचं आणि तिचं भांडण होई शेवटी घरी वैतागली गेली निघून वनात तिथं पाहिलं सुवासिनींना त्या करीत होत्या लक्ष्मी देवीचं व्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं त्यामुळं तिची दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचाच आला पुढे भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी लग्न झालं ऐश्वर हाती आलं पण यामुळे ती गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं बोलू लागली दासदासींवर खेकसू लागली एकदा काय झालं देवीच्या मनी आलं राणीला भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ती ओळखते का पाहावं राणी राजवाड्यामध्ये अतिशय मजेत राहत होती राजा तिचं फार कौतुक करायचा त्या दोघांना सात मुलगे झाली आणि एक मुलगी झाली मुलीचं नाव ठेवलं होतं दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटक वस्त्र ल्याली हाती काठी घेतली आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली आणि आरोळी दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिने विचारलं कोण ग तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला असे अनेक प्रश्न विचारले यावर म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच तशातच खोकलाही येई तिला मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आले इथे राणीला भेटायचंय कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणींशी गप्पा मारता त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील उनं दुनं बोलतील मैत्रिणीसुद्धा तुला हसतील तू तु इथे बस आडोशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना म्हातारीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर भाळलीये माणूस की आहे मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिनं तसं केलं आता देवीच्या कृपेने राणी पदावर बसली पण देवीची आठवणसुद्धा नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यावर पैशाची धुंदी आली आहे गोरगरिबांना कशाला विचारील ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारीन तिला कोण विचारतोय ही राणी लक्ष्मी व्रत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमानं उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी शांबाला ती आली आणि कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया, ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून दाराशी येते तर दिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण गं तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाहीत का तुला म्हातारीचे डोळे गरगर फिरले कपाळावर आठ्या उमटल्या नि ती तडक निघून गेली परत पुढे दासीनं लक्ष्मी व्रत केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीचं व्रत केलं सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिने ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानानं चालू लागला पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं सुरतचंद्रिका राणी होती ती, ती स्थिती बदलली भद्रश्रवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळे पण करणार काय एक एक दिवस चिंतेनं उगवत होता तसाच मावळत होता राणावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकटाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रश्रवांना पाहिलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधरानं माणसं पाठवली रथ पाठवला श्वशुरांना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यामध्ये हार घातला श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस अतिशय मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला जावयाला तसं सुचवलं भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावयानं नोकरांजवळ एक खंडा दिला मोहरांनी भरला होता तो नोकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुलली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसले कोळसे सूरज चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सभोवार दिसत होते काळजीचा वनवा भडकत होता सूरज चंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत दुसरं करणार काय एका गुरुवारीच ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली अगदी दमून गेली होती ती त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी सांगितली तुमची आई नदीवर बसली आहे खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कुणीतरी श्यामबालेनं रथ बोलवला आईला घेऊन यायला आई सांगितलं आई रथात बसून घरी आली श्यामबालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमानं मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग नेसायला पैठणी दिली गळ्यात सोन्या मोत्यांचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करत होती लक्ष्मी देवीची भक्तिभावानं पूजा करत होती आरती झाली धूपदीपांचा वास दरवळत होता श्यामबालेला उपासच होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मी देवीच्या कृपेनंच राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबर उपासच करीन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावानं नमस्कार करीत होती उपास करीत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला त्यामध्ये मीठ भरलं व नोकरांजवळ तो देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधराशी गप्पा गोष्टींमध्ये वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेराहून काय आणलंस श्यामबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधरानं झाकण काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रामध्ये होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली गोम राजानं हेरली होती पण तो विचारचक्रामध्ये गुंतला होता श्यामबाला सांगत होती हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानं अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी आणि बेचव जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी करतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर का झाली तर प्राणार्पणही करतो मालाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब आपले सेवक सासऱ्याकडे म्हणजेच राजा भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रश्रवाला या तातडीच्या बोलण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार नवा विचार निश्चित ठरला भद्रश्रवानं आपली अनुमती दिली होती मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावध मालाधराचे सारे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घनाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकाष्टेनं पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेनं पुढचे पाऊल खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व श्याम ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रश्रवा चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधान आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली आरती केली धूपदीपांचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवला व सर्वांचं मिष्टांनानं जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजाराणी परत सौराष्ट्रामध्ये आली सुरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाचे सात मुलगे जे कुठेतरी दूरदेशी निघून गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन खरं तर शब्दात सांगणं अगदी अशक्यच होतं श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणींनी पुढे सतत घेतला त्यांचे जीवन निश्चिंत झाले होते दुःखाचं वादळ पूर्णपणे थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांना सुखवित होते अशी ही साठा उत्तरांची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व श्री लक्ष्मी देवीच्या कृपेनं त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरांमध्ये सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना ओम श्री लक्ष्मी देवे नमहा Premises, तर मंडळी ही होती मार्गशीर्ष गुरुवारची महालक्ष्मी व्रताची कहाणी ही कहाणी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी ऐकता येते किंवा आपण स्वतः ती वाचू सुद्धा शकतो मार्गशीर्ष महिना नसला तरी पण दर गुरुवारी तुम्ही ही कथा श्री महालक्ष्मीच्या चरणी आपली सेवा रुजू करण्यासाठी नक्कीच वाचू शकता किंवा ऐकू शकता तर तुम्हाला आजची ही महालक्ष्मी व्रताची कहाणी कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त जास्त लोकांना पाठवा आणि अशाच प्रकारचे धार्मिक अध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद